नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही आज कारभारीण बनवणार आहे मस्तपैकी एक भात. आता भाताचे आपण वेगवेगळे प्रकार बघितलोय, म्हणजे काय काय व्हेज पुलाव भात म्हणा, फोडणी भात, त्यानंतर काय ग
मसाला भातच की.
मसाला भात, असं सगळं वेगवेगळे भाताचे प्रकार बघितलोय. पण आज ह्या सगळ्यापेक्षा जरा वेगळं भात बनवणार आहे कारभारीण. त्यासाठी इकडं बघा ढीगभर काय काय घेतलेत, कांदा लसूण बिसून काय काय घेतलं बघा. लसूण नाही ना व्हायचं, हां कांदा टोमॅटो बिमॅटो घेतल्या आणि महत्त्वाचं म्हणजे ढीगभर इकडं पालक घेतल्या.
नाही नाही लसूण नाही. हम्म.
कारण नेमका हाय तरी काय मग भाताचा
तर आज आपण आहे ना पालकची भात बनवणार आहे.
पालक भात आहे होय.
होय,
आता मंडळी हे तर मला नवीनच वाटायला जरा.
म्हणजे पालक वगैरे लहान मुलं वगैरे खात नाही ना भाजी वगैरे केली की, त्यामुळेच म्हटलं भातामध्ये केलं तर सगळेजण खातील, कळणार पण नाही ह्यात काय घातले.
हां हां चला मंडळी, जरा पालक भात हे जरा माझ्यासाठी सुद्धा नवीन आहे, बघूयात कसा भात होतोय आणि रेसिपी सगळी आपण जाणून घेऊयात. चला सुरुवात करूयात या रेसिपीला.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार आहोत पालक भात. तर पालक भात बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. तर आता आपण इकडे सर्वप्रथम आहे ना इकडे तांदूळ घेतलेले आहे आणि हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि इकडे बघा भरपूर असं पालक घेतलेले आहे. पालक भात म्हटलं की आपल्याला तांदूळ पण पाहिजेच आणि पालक पण पाहिजेच. आणि इकडे बघा कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरची, आणि इकडे आहे ना थोडंसं आपण आहे ना हे पावटा सुद्धा घेतलेले आहे आणि एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि थोडंसं कढीपत्ता पण घेतलेले आहे, टोमॅटो, जिरं घेतलेले आहे, मीठ आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. आणि इकडे बघू शकताय मी चुलीवरती ना पाणी सुद्धा ठेवलेले आहे, चूल वगैरे पेटवून. तर आता आपल्याला आहे ना चुलीमध्ये चुलीवरती ना आता पाणी तर गरम झालेलंच आहे. आता आपण सगळं पालक आहे ना ह्या पाण्यामध्ये घालूया आणि चांगलं असं आहे ना आपल्याला थोडंसं हे पालक आहे ना शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण हे सगळं पाणी आहे ना मऊ व्हायला पाहिजे. त्या पद्धतीने आपल्याला एक पाच मिनिटं आपण हे पालक शिजवून घेऊया. तर आता आपल्याला चुलीत जाळ घालून आहे ना पण एक पाच मिनिटाचं आपल्याला शिजवून घ्यायचं, म्हणजे जास्त वेळ पण लागत नाही, भाजी असते त्यामुळे लवकरच मऊ होते. तर आता पाच मिनिटं झालेले, आता आपण पालक शिजले का नाही बघूया, झाकण काढूया. बघा आता मस्त आहे ना पालक सुद्धा शिजत आहे. असंच आपल्याला थोडंसं आहे ना मऊ करून घ्यायचं आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया आणि ह्यातला आपल्याला पालक आहे ना काढून घ्यायचा आहे. तर आता आपण इकडे कलबत्ता घेतलेले आहे, हे कलबत्त्यात आहे ना आपण हे पालक घालूया आणि पूर्ण असं आपल्याला आहे ना पालक बारीक करून घ्यायचा आहे, पूर्ण बारीक व्हायला पाहिजे.
अजून गरमच आहे, मस्त पटकन आहे ना बारीक होतोय. मऊ झाले की पालक थोडंसं असं हा दगड फिरवलं तरी पण आहे ना खलबत्ता पूर्ण बारीक होतोय. तर आता हे पूर्ण बारीक तर झालेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. तर आता आपण परत आहे ना चुलीवरती पातेले ठेवलेले आहे, तर त्यामध्ये ना आपण तेल घालूया. तेल घातलेले, आता आपण तेल गरम करून घेऊया. तर आता तेल सुद्धा गरम झालेलेच आहे, तर त्यामध्ये आपण घालूया जिरं. मग आता जिरं सुद्धा चांगलं असं फुललेले आहे. तर ह्यामध्ये आपल्याला थोडंसं मी इथं कढीपत्ता घेतलेला आहे, कढीपत्ता घालूया, कांदा आणि मिरची पण घालते आताच. हे थोडंसं आपण आहे ना परतून घेऊया मिरची कांदा वगैरे. तर ह्याबरोबरच आता आपण हे पावटा पण घालूया. आणि नुसतं आहे ना तुम्हाला पावट्याचाच भात पण तुम्हाला रेसिपी पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवरती सोडलेलंच आहे, ते पण तुम्ही बघू शकताय. पावट्याचा भात सुद्धा आहे ना मस्त होतोय. हे बघा आता कांदा वगैरे मऊ झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला मऊ होईपर्यंत आहे ना परतून घ्यायचं आहे. तर आता कांदा टोमॅटो वगैरे सगळं मऊ झालेले आहे. तर आता आपण इकडे पालक हे बारीक करून घेतलं ते घालायचं आहे. चांगलंच आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना आपल्याला घालायचं आहे तांदूळ. पाण्यामधनं काढून आहे आपल्याला सगळं तांदूळ घालूया.
बघा आता आपल्याला सगळं आहे ना एकजीव करून घ्यायचं आहे, पूर्ण असं सगळं आहे ना असं खालीवर करून घ्यायचं. चांगलंसं आपल्याला आहे ना हा फोडणीमध्येच थोडंसं आपल्याला तांदूळ आहे ना असं परतून घ्यायचं आहे. हे बघा आता आपण चांगलं असं सगळं असं परतून घेतलेले आहे. तर यामध्ये आपण पाणी घालूया. बघा आता पाणी घातलेले आहे. तर आपण ह्यामध्ये ना चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि बारीक चिरलेला कोथिंबीर. चांगलं असं अजून एकदा आपण सगळं आहे ना मिक्स करून घेऊया. आता आपल्याला आहे ना ह्याच्यावरती झाकण लावून आपल्याला मस्त भात शिजवून घ्यायचं आहे. तर आता बराच वेळ झालेला आहे, आता आपण भात शिजलाय का नाही बघूया. आता झाकण काढते, बघू शकताय पूर्ण पाणी वगैरे सगळं आटलेलेच आहे आणि पालक आटल्यामुळं रंग सुद्धा म्हणजे आपण ह्यामध्ये काहीच वापरलं नाही, मसाला वगैरे काहीच, हळद पावडर वगैरे. इथं बस बस तुला देतो बघा. आणि भात सुद्धा पूर्ण असं मऊ झालेले आहे, सुटसुटीत पण झालेले आहे. तर आता आपण हे खाली काढून घेऊया. तर आता मी लगेच आहे ना पोरांना खायला देणार आहे, त्यासाठी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त सुगंध तर यायला लागलेला आहे भाताचा. हम्म, थांबा देतो तुम्हालाच खायला. आणि पावटा वगैरे घातल्यामुळं ना अजून चव उतरते भातामध्ये. हा भात देतो, भात झाले, एकच मिनिट थांब. हे बघा आता मस्त सगळं प्लेटमध्ये मी इथं भात घेतलेले आहे. आता आपण सगळ्यांना खायला देऊया. तर आता आपण सगळ्यांना दिलेलेच आहे भात खायला, खाऊन घ्या. हम्म खा.
मंडळी, महत्त्वाचं म्हणजे जे मुलं पालक खात नाहीत का नाही ती मात्र असं भात करून दिलं तर नुसतं बुक्का उडी देत बघा.
हम्म
म्हणून आज खास बारक्या पोरांसाठीच शो पदार्थ आपण इथं बनवलो होतो बघा.
हा खा. हम्म होय खा.
खावा आता, ढिल्लं पडू नका.
हम्म
आई, छान झालंय.
छान झाले?
होय.
कशाच आहे का भात?
आ?
भात कशाच वाटते? छान झाले. हो, आमच्या समृद्धीला आवडले भात. का भाजी खाणार काय? नको? हा मग भात हा खा खा. अहो पोरं तर खायला, तुम्हाला पण देऊ का जरा घालून?
नग मला नंतर घेतो की.
नंतर घेताय? नाही तर गरम गरम होतं त्यामुळं खाऊन घेतलं असतं.
हो, पोरं खाऊ दे. नाही, नंतर आपण घेऊ दोघं, नंतर पोरं खाऊ देत.
हम्म चालतंय. हम्म खा.
मल्हार तर झोपलेला आहे, त्यामुळं इकडे
होय, नीट बसून खायचं.
मंडळी कसा आहे आयडिया, पालकचं असं करून दिलं का नाही, पालक भात बनवून द्यायचं पोरांना खात्यात, मग खऱ्या अर्थानं आपण पालक बघा आहे की नाही.
हम्म हम्म होय <laughs> होय.
हां, चांगलं सुजान पालक व्हायचं असलं तर पदार्थ असं बनवायचं, मग पोरं आपोआप खात्यात.
हम्म
चांगलं पौष्टिक आणि एक चांगलं जीवनसत्व देणारं भाजीपाला जर असं बनवून दिलं आपण तर पोरं बी आपलं खाऊन पिऊन दणकट होतात बघा.
छान झाले. हम्म खा बाळ.
मग न बोलणारी पोरं बी असं छान झाले म्हणतात बघा. मग
<laughs>
कायम काहीतरी नगं म्हणणारी पोरं आता खायला लागलेत आवडीनं.
हा खा गं, खा.
चला, पदार्थ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसला तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.